नमस्कार, मी अमृता देखणे. डॉक्टर सुप्रिया यांचं जादू पुस्तक आपण मॅजिक पुस्तक मागच्या महिन्यात अनुभवलं आणि आज त्यांची लेक पुन्हा तेच पुस्तक सुरू करते. त्यासाठी तन्वीला खूप शुभेच्छा. आणि खाण तशी माती, जसं सुप्रियाताई तसंच तन्वीसुद्धा खूप छान हे पुस्तक आपल्याला सांगणार आहे, त्याबद्दल तिला खूप शुभेच्छा. आणि एक हे पुस्तकसुद्धा मी खूप छान अनुभवणार आहे. डॉक्टर सुप्रिया यांचे सर्व मिरर वर्क, मॅजिक, सर्व सर्व ज्या त्यांनी आत्ता चार पाच वर्षात जी काही अक्षरधाराला घेतलेली पुस्तकं, जे काही उपक्रम आहेत ते सर्वांना मी होतेच. आणि त्यांची भेट झाली नाही तरी त्यांची प्रती आता मुलगी रोज भेटणार आहे, त्यामुळे खूप आनंद होतो आहे. सगळ्या अक्षरधारातील परिवाराला खूप आनंद होतो आहे. सर्व अक्षरधारा परिवाराच्या वतीने तन्वीस खूप आशीर्वाद, खूप आशीर्वाद, शुभेच्छा. श्रीराम समर्थ. आणि रोंडा बर्न सुद्धा खूप नमस्कार. आपण सगळे त्यांना भेटायला जाऊ. सुप्रियाताई, तुम्हीच आयो आयोजन करा, आपल्याला रोंडा बर्नला भेटायचं आहे आणि मोदींना सुद्धा भेटायचं आहे. आम्हाला सुद्धा तुमच्याबरोबर मोदींना भेटायचं आहे. तेव्हा आपण सगळे मिळून जाऊया आणि त्यांना भेटूया. खूप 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 धन्यवाद की हे पुस्तक पुन्हा अनुभवायला मिळते. तन्वीला पुन्हा एकदा आशीर्वाद. तिच्या सासरच्या सर्व लोकांना खूप शुभेच्छा की ते इतके सगळे छान चांगले आहेत. जेव्हा सुप्रियाताईंचे व्याही बोलत असतात तेव्हा आम्हाला खरोखर क त्यांचा बोलण्याचा खूप आनंद होतो. ते इतके मार्मिक आणि व्यवस्थित छान सांगत असतात आणि क खूप आनंद होतो. जय श्रीराम, जय श्रीराम. सद्गुरुनाथ महाराज की जय.